Audio Jungle.
स्थानिक गुन्हा शाखेचे कोपरगाव तालुका व जामखेड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांवर छापासत्र, चौदा आरोपींविरुद्ध कारवाई करून एकोणसाठ हजार आठशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पथक तयार करण्यात आले होते. सदर पथकामध्ये स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस अंमलदार राहुल द्वारके, गणेश लबडे, बिरप्पा करमल, श्यामसुंदर जाधव, भीमराज खरसे, राहुल ढोके, योगेश कर्डिले, सुनील मालनकर, भाऊसाहेब काळे, प्रमोद जाधव, चालक अरुण मोरे यांचा समावेश करण्यात आला होता. पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस ते अकरा दोन दोन हजार सव्वीस रोजी कोपरगाव तालुका व जामखेड पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढून मिळालेल्या माहितीनुसार पुढील प्रमाणे अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्यात आलेली आहे. कोपरगाव तालुका पोस्ट गुन्हा रजिस्टर नंबर चौतीस दोन हजार सव्वीस, महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ, जालिंदर तुकाराम पऱ्हाड, वयवर्ष सदुसष्ट, राहणार सुरेगाव, तालुका कोपरगाव, अकराशे सत्तर. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पस्तीस दोन हजार सव्वीस, महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ, संजय काशीनाथ वाकळे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार चासनळी, तालुका कोपरगाव, एक हजार चारशे चाळीस. कोपरगाव तालुका पोस्ट गुन्हा रजिस्टर नंबर छत्तीस दोन हजार सव्वीस, महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ, बाबू अशोक साळवे, वयवर्ष अडतीस, राहणार चासनळी, तालुका कोपरगाव, एक हजार पाचशे दहा. कोपरगाव तालुका पोस्ट गुन्हा रजिस्टर नंबर सदतीस दोन हजार सव्वीस, महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ, अनिल रमेश सुरभैया, वयवर्ष अडतीस, राहणार चासनळी, तालुका कोपरगाव, एक हजार तीनशे नव्वद. वरील प्रमाणे जुगार सदराखाली चार आरोपींविरुद्ध चार गुन्हे दाखल करून पाच हजार पाचशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल, दारूबंदी सदराखाली दहा आरोपींविरुद्ध दहा गुन्हे दाखल करून चोपन्न हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल असा एकूण एकोणसाठ हजार आठशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चौदा गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. स्थानिक गुन्हा शाखेकडून यापुढेही अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यात येणार आहे.
Audio Jungle.